श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर रविवारी आलेली आहे दीप अमावस्या आणि या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितृंसाठी एक दिवा लावायचा आहे. कारण बघा, आपले पितृ जर आपल्यावर नाराज असतील तर आपण त्यांना शांत केले पाहिजे, त्यामुळे आपल्या बऱ्याच समस्या अडचणी ह्या दूर होणार आहे. आणि त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर चार ऑगस्ट रविवारचा दिवस आणि ह्या दिवशी आली आहे आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. कोणत्याही कार्याची सुरुवात ही दीपप्रज्वलनाने केली जाते. सत्कर्माचा साक्षीदार म्हणजे दिवा असतो. अगदी प्राचीन काळापासून दररोज सायंकाळी तिन्ही सांजेला देवासमोर तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावण्याची पद्धत आहे. दिव्याची ज्योत ही अग्नितत्वाचे प्रतीक आहे, तर दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. अग्निप्रती कृतज्ञता करण्यासाठी आषाढ अमावस्येला दीपक पूजन केले जाते. या वर्षी शनिवारी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी आषाढ अमावस्येची सुरुवात होणार आहे आणि ती चार ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. आषाढ अमावस्येला केले जाणारे दीपपूजन रविवारी चार ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. आषाढ अमावस्येला केले जाणारे दीपपूजन रविवारी चार ऑगस्ट दिवशी करावे असे सांगितले जात आहे. कारण अमावस्येच्या दिवशी पितृ व पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी काही उपाय देखील केले जातात. म्हणजे या दिवशी गायीचे देखील महत्त्व आहे. यावेळी ही अमावस्या चार ऑगस्टला आहे. रविवारी गायीला आपण असे कोणते खाद्यपदार्थ घ्यावे जेणेकरून आपल्याला आशीर्वाद मिळेल आणि देवांची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. कारण गायीच्या पोटामध्ये देखील तेहतीस कोटी देवी देवता असतात आणि म्हणूनच आपण गायीला एखादी वस्तू खाऊ घातली तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तसे तर सर्व प्रकारचे पूजन आपण करणारच आहोत, त्याचे फळही आपल्याला मिळेल, परंतु आपण खास एक उपाय गायीच्या संबंधित पाहणार आहोत. या दिवशी आपण गायीला हिरव्या रंगाचे फळे तसेच हिरवा रंगाचा चारा खाऊ घालायचा आहे. जसे पेरू, सीताफळ, द्राक्ष यातील कोणतेही फळ आपण गायीला देऊ शकता. जर फळे नसतील तर हिरवा हिरव्या पालेभाज्या आहेत किंवा अगदी गवत सुद्धा तुम्ही गायीला खाऊ घालू शकता, तरी देखील चालेल. तसेच या उपायाबरोबरच पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण आपल्या घराच्या छतावर किंवा बाल्कनीमध्ये किंवा घराबाहेर दक्षिण दिशेला दिवा लावून ठेवावा आणि त्याच्या बाजूला एक वाटीत गोड पदार्थ व एक ग्लास पाणी ठेवावा. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांकडे आपल्याला सुख, समृद्धी आणि समाधान मिळवण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपण जो दिवा लावणार आहोत त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. जर ते नसेल तर राईचं तेल टाकून तुम्हाला ती वात आहे दिव्याची ती दक्षिण दिशेलाच करायची आहे आणि मग आपण मनोभावे आपल्या पितृंना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही नकारात्मकता आहे, जे काही वाईट दोष आहेत, जे काही संकटे अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत, यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही पितृस्तोत्र हे देखील पठण करायचं आहे. त्याच्यानंतर हा उपाय तुम्ही सकाळी केला असेल तर तुम्ही रात्रभर तो दिवा म्हणजे पूर्ण दिवसभर तुम्हाला तो दिवा व नैवेद्य आणि पाणी तसेच ठेवावे व दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ग्लासातील पाणी झाडांना टाकावे व तो गोड पदार्थ गाईला खाऊ घालावा. या उपायामुळे कुंडलीतील पितृदोष असेल, कितीही कठीणातला कठीण पितृदोष तुमच्यावर असेल, कारण बघा पितृदोष हा सगळ्यांनाच असतो, असा कोणी व्यक्ती नाही की त्याला पितृदोष नाही. आणि पितृदोष असल्यामुळे तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला किती समस्या अडचणींना सामोरे जावे लागते. घरामध्ये सुख शांती राहत नाही, घरात एकोपा टिकून राहत नाही, घरात पैसा राहत नाहीत, तसेच भरपूर समस्या अडचणी आपल्याला फक्त ह्या पितृदोषामुळेच होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला ह्या अमावस्याच्या दिवशी अवश्य करून बघा. कारण आषाढी एकादशीपासून प्रभू विष्णू निद्रासनात जातात, त्याच दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या अर्थातच दीप अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्याला आपण दर्श अमावस्या तसेच काही जण गटारी अमावस्या म्हणून ही ओळखतात. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याचं स्वागताची तयारी केली जाते. कारण बघा, अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामधून आपल्या संस्कृतीचे दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या ही साजरी केली जाते. कारण बघा, आषाढ नंतर श्रावण या हिंदू धर्माच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. पावसाळ्यात कमजोर झालेल्या पचनक्रियेला देखील चालना देण्यासाठी, मजबूत करण्यासाठी ही दीप अमावस्या दिव्यांच्या माध्यमातून प्रेरणा देऊन जाते. तसेच आता आपण थोडक्यात पाहू की या अमावस्येच्या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये. तर बघा, या दिवशी घरातील दिव्यांना दूध पाण्याने धुवून स्वच्छ करावेत. पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावेत, त्यांची पूजा करावी. आजपासूनच पत्रिकेचे महत्त्व सुरू होते. आघाड, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्यांची पूजा करावी. गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण करावे. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही अर्पण करून प्रार्थना करावी. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरातील दिवे घासून पुसून एकत्र मांडतात, त्यांच्या भोवती रांगोळ्या घालतात व ते दिवे प्रज्वलित करून त्याची पूजा केली जाते. तर अशा प्रकारे आपल्याला चार ऑगस्टच्या दिवशी दीप अमावस्याच्या रात्री आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. यामुळे आपला जो काही पितृदोष आहे, घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा कोणतेही संकट असू द्या, अडचणी असू द्या, ते संपूर्णपणे दूर होणार आहेत. कारण ही दीप अमावस्या खूप महत्त्वाची आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हा उपाय अवश्य करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच लाभ होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.